नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, सोन्याचे झुमके घालण्यापेक्षा सध्या असे पेशवाई झुमके खूपच फॅशनमध्ये आहेत. झुमके घातल्यानंतर तुम्ही एकदम सुंदर दिसता. तुम्ही तुमच्या साडीनुसार झुमके घातले तर अतिशय सुंदर दिसतात. सध्या असे पेशवाई झुमक्यावर खूप सुंदर अशी फुलांची डिझाईन असल्यामुळे हे झुमके अतिशय सुंदर दिसत आहेत. या झुमक्यावर खूप सुंदर नक्षीकाम डिझाईन आपल्याला पाहायला मिळते. असे सेलिब्रिटीसारखे झुमके हवे असतील तर तुम्ही असे झुमके नक्कीच एकतरी घेऊन पहा. काठपदर, पट्टू, पैठणी साड्यांवर हे झुमके अतिशय शोभून दिसतात. या झुमक्याला खूप सुंदर असे मोती लावल्यामुळे हे झुमके एकदम युनिक दिसत आहेत. लग्न कार्यक्रमात, रिसेप्शन पार्टी, शुभप्रसंगी तुम्ही असे हेवी झुमके घातले तर तुमचा लुक हा एकदम सुंदर दिसतो. जर तुम्हाला हेवी झुमके घ्यायचे असतील तुम्ही या पॅटर्नचे नक्की घेऊ शकता. तुमच्या कोणत्याही साडीवर सहज मॅच होतील असे हे झुमके आहेत. हे झुमके तुम्ही सोन्यामध्ये सुद्धा घेऊ शकता किंवा इमिटेशन ज्वेलरीमध्ये सुद्धा घेऊ शकता. झुमके दिसायला एकदम युनिक आहेत. या झुमक्याच्या डिझाईन खूपच सुंदर आहेत. पिकॉक झुमके तर एकदम ब्युटिफुल दिसत आहेत. या पिकॉक झुमक्यावर फ्लावर्सची डिझाईन असल्यामुळे अतिशय सुंदर दिसत आहेत. मैत्रिणींनो, हेवी झुमके नक्कीच ट्राय करून पहा. लग्न कार्यक्रमामध्ये चार चौघीमध्ये तुम्ही एकदम सुंदर दिसाल. ह्या झुमक्यांच्या डिझाईन आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.